नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते.
तर चला, आज तुम्हाला कॅम्पमधलं जिम आणि मंदिर दाखवतो. तर हे होय कॅम्पमधलं जिम. इथं लेडीजचा आणि जेंट्सचा टायमिंग वेगवेगळा असते. आता सध्या लेडीजचा टायमिंग चालू आहे. लेडीजचा टायमिंग मला असं वाटते 6च्या नंतर असते बहुतेक, 7 वाजेपर्यंत. आता तुम्ही म्हणसान, तू तर पहिलेच बारीक आहे, जिम करायला कायले गेली? मी नाही गेली जिम करायला, माझ्यासोबतच्या बाया गेलत्या, म्हणून म्हटलं चला आपण पण पाहाव कसं आहे तर जिम. अन लेकराईले तर वेगळेच कामं असतात. तिचा एक मोठा बॉल आहे, तोच खेळून राहिले बावा. तुम्ही पाहू शकता, जिममध्ये सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत. झालं बा मग यायचं जिम गिम करून आता निघालो आम्ही मंदिरात जासाठी.
हसो हसो.
इले पाय किती हरीक येऊन राहिला पायण्यावर. हे वय आमच्या कॅम्पमधलं मंदिर. आता चाललो आम्ही सगळ्या बाया मस्त मंदिरात. इथं रात्र भल्ली लवकर होते, 5:30, 5 वाजताच अंधार पडाले लागते. आपल्या इकडे पाहतो म्हटलं तर 7 वाजेपर्यंत उजीडच उजीड असते. हा वय मंदिराच्या एंट्रन्सचा व्ह्यू. बाजूनं पाणी पिण्याची सोय पण आहे. मस्त मोठं मंदिर आहे, पहा, तुम्हाला दिसूनच राहिलं असेल.
ये किट्टू देखो.
मंदिरात राम, लक्ष्मण, सीताची मूर्त आणि पिंड पण आहे. आणि इकडे देवीची मूर्त पण आहे. झाली होती मंदिरातली पूजा गिजा, आम्ही मस्त प्रसाद गिसाद घेतला आणि निघालो रूमवर जासाठी. अन रूमवर आल्यावर पाहतो काय, याची मस्त बॅडमिंटन खेळणं चालू होती बा दोघं जण.